नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. आज आहे दोन ऑगस्ट. मी तीस जुलै रोजी सोयाबीनला सेकंड स्प्रे घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, हे आहे टाटा बहार, हे ॲम्प्लिगो आहे. टाटा बहार हे टॉनिक आहे, ज्याच्यामध्ये सोळा प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स आणि हे ग्रोथ प्रमोटर आहे. आणि हे ॲम्प्लिगो जे आहे ह्याच्यात क्लोरेंट्रेनिलिप्रोल आणि लॅमडा सायलोथ्रिन आहे हे. आणि आता माझी तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही फ्लावरिंग स्टेज आहे. फ्लावर काय ठिकाणी चालू ज त्यावेळेला आता बऱ्यापैकी झालेले आहेत. ज्या दिवशी फवारणी केली त्यावेळेस नव्हते इतके, पण आता लागलेले आहेत. आणि मी आळीचा अटॅक माझ्यावरती जास्त असल्यामुळं मी हे ॲम्प्लिगो हे कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. आणि सोबत हे ग्लोईट आहे, हे सिंजेंटाचंच आहे. याच्यामध्ये प्रोपोकोनाझॉल याच्यामध्ये प्रोपोकोनाझॉल तेरा पॉईंट नऊ पर्सेंट आहे टक टक्के आणि डायफ डायफे फेनोकोनाझॉल आहे तेरा पॉईंट नऊ पर्सेंट टक्के. आणि त्याच्यासोबत हे सेवर घेतलं होतं मी पूर्वाचं. वातावरण थोडंसं पावसाळी असल्यामुळे सेवरचं. आणि हे बघू शकता मित्रांनो, अळी एकदम चांगल्या रीतीने कंट्रोल झालेली आहे. आता बिलकुल अळी नाही. यावर्षी भरपूर अटॅक झाला माझ्यावरती, म्हणजे सोया माझ्या सोयाबीनवरती अळीचा. पण आता या फवारणीच्या नंतर, या स्प्रे सेकंड स्प्रेच्या नंतर आणि ॲम्प्लिगो घेतल्यानंतर माझं चांगल्या रीतीने अळीचं कंट्रोल झालेलं आहे. पहिलं माझी ती सोलोमनची जी फवारणी होती ती फेल गेल्यामुळं हे इतकं डॅमेज झालेलं आहे. प्रत्येक पान माझं कुरतडलं गेलेलं आहे. आता ही न्यू फ्रेश जी येत आहेत, हे बघा मित्रांनो, ही न्यू फ्रेश जी येत आहेत, आता यांना काही डॅमेज होणार नाही आणि होतही नाही. हे बघा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे ज्या वेळेला फ्लॉवरिंग स्टेज असते सोयाबीनची, या वेळेला सोयाबीनमध्ये काहीच करायचं नाही, याला फवारायचं नाही अथवा याला खुरपायचं नाही किंवा मध्ये जायचंसुद्धा नाही. याला सेट होईपर्यंत ज्या वेळेला याला चट्टा लागेल त्यावेळेला तुम्ही बाकीचे कामं, तुमचे जेही काम आहेत ते करू शकता. तुमची फवारणी असेल किंवा इतर कोणचेही काम असतील, गवत काढायचं असेल, काय असेल त्यावेळेला करा. फुल सेट होतं. ह्या या भागामध्ये हरणाने खाल्ल्यामुळे हे छोटं राहिलेलं आहे मित्रांनो, त्या भागामध्ये आणि तिकडं भरपूर मोठं झालेलं आहे सोयाबीन. आणि आता फुल फ्लॉवरिंगमध्ये आहे, सोबत व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत आहे त्याची. हे बघा मित्रांनो, हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे त्याची. आणि ज्यांची सोयाबीन वाढली नाही त्यांनी टाटा बहार घ्या, ज्यांची सोयाबीन वाढलेली आहे भरपूर त्यांनी टाबोली घ्या. टाबोली, कल्टर हे असे कॉम्बिनेशन घेऊ शकता तुम्ही, वापरू शकता. ते काय करतं, टाटा बहार हे वाढवण्यासाठी हे प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे टाटा बहार, आणि टाबोली जे आहे ते प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. ते वाढ जागेवर थांबवतं, उंची वाढ वाढायची थांबवतं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं त्याची शाकीय वाढ, त्यांचे ब्रँचेस वाढवते ते. तर हे लक्षात घ्या मित्रांनो. माझे हे जे नोट्स आहेत हे नोट्स तितकी काय वाढलेले नाहीत. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत आहे चांगली. हे बघा, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे हे हे जे फुटवे काढत आहे हे महत्त्वाचे आहेत आणि ते काढत आहे. आता ह्या भागामध्ये माझी सोयाबीन चांगली वाढलेली आहे. ज्या भागात हरणाने खाल्लेलं आहे त्या भागामध्ये. आणि हे जे इतकं डॅमेज जे दिसत आहे हे माझा स्प्रे स्प्रेला लेट झाल्यामुळं आणि पावसामुळं मी स्प्रे करू शकलो नाही, त्याच्यामुळे एवढं डॅमेज झालेलं आहे. पण आता ॲम्प्लिगोने माझं बऱ्यापैकी आणि चांगलं कंट्रोल झालेलं आहे. आता नेक्स्ट स्प्रे अजून घेईन मी, ज्या वेळेला माझा पूर्ण फुल सेट होऊन चट्ट्यामध्ये रूपांतर होईल, छोट्या शेंगामध्ये रूपांतर होईल, त्यावेळेला मी ह्याचा नेक्स्ट स्प्रे घेईन. त्यावेळेला तुम्हाला पुढची माहिती देईन मित्रांनो.
बाकी सोयाबीन कशी आहे आणि तेही सांगा. काय अडचणी असेल तर कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मी जे सांगत होतो हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, हे छोटं झाड आहे मित्रांनो, हे पहा, हे त्यांना शाखा काढत आहे इथं. ही जी शाखा शाखा दिसत आहेत हे महत्त्वाचं आहे. हे नॉड जे आहेत हे नॉड्स कमी राहावं अंतर, नोड्स ही जी नोड्स आहेत ही इथून इथपर्यंत ही ही कमी राहावं, त्याच्यानंतर त्याच्यामुळं त्याला फूल लागण्याला मदत होती मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.